महाराष्ट्रामध्ये पंचावन्न जागेंवर मुख्य लढत होते शिंदे विरुद्ध ठाकरेंची. चाळीस आमदार सोबत होते एकनाथ शिंदेच्या आणि पंधरा ते सोळा आमदार सोबत होते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या. मात्र आता आपण ह्या व्हिडिओमध्ये नेमके बघणार आहोत की एकनाथ शिंदेचे हे सात एक्के जे पडू शकत नाहीत, भक्कम त्यांची बाजू आहे, त्यांना हरवणं खूप कठीण आहे दुसऱ्या उमेदवारासाठी. कोणकोणते सात उमेदवार आहेत ते, काही मंत्र्यांचा सुद्धा समावेश होतो. पहिलं नाव येतं पाणीपुरवठा मंत्री, कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटलांचं. गुलाबराव पाटील आणि गुलाबराव देवकर असा सामना जळगाव ग्रामीणमध्ये रंगतोय. गुलाबराव पाटील म्हणजे दोन हजार नऊ वगळले तर सर्वच्या सर्व ज्या टर्म्स आहेत त्यांनी जिंकलेल्या आहेत. दोन हजार चौदाला एकोणावीसला घवघवीत यश त्यांना मिळालं. मात्र गुलाबराव पाटलांना गुलाबराव देवकर हरवतील असं वाटत नाही. दुसरं नाव म्हणजे संजय शिर शिरसाट यांचं. आता संजय शिरसाट यांच्यामुळेच संदीपान भुमरे निवडून आले असं म्हणता येईल, कारण लीड मोठं दिलं त्यांनी त्यांना. आणि संजय शिरसाट यांचा बेस जो आहे तो फार पक्का आहे संभाजीनगरमध्ये, आणि संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट जिंकून येतील असं चित्र एकूणच दिसतंय. तिसरं नाव येतं ते संजय रायमुलकर यांचं. रायमुलकरांचं सुद्धा तसंच आहे. समोर विरोधक जो आहे तो खूप लो परफॉर्मन्स जो जो आहे तो देऊन जाणार आहे आणि नक्कीच एक वेगळत्व दिसून येऊ शकतं आपल्याला इथं. पाचवं नाव येतं ते म्हणजे प्रताप सरनाईकांचं, कारण प्रताप सरनाईक स्वतःच ठाण्यामधून येतात, ठाण्यात जवळचे मानले जातात एकनाथ शिंदेंच्या, आणि त्यामुळंच असं काही म्हणता येईल आपल्याला काही प्रमाणामध्ये की खूप स्ट्रॉंग झोन आहे त्यांचा. नंतरचं नाव उदय सामंत यांचं येतं. उदय सामंत निकटवर्तीय मानले जातात शिंदेंच्या, आधी ते निकटवर्तीय होते ठाकरे आणि मातोश्रीच्या, मात्र पलडा उलटा झालेला आहे. त्यानंतरचं नाव म्हणजे स्वतः एकनाथ शिंदेंचं येतं. एकनाथ शिंदेंना कोपर्डी पाचपाखडीमध्ये हरवणं जवळपास अशक्यच असं सांगण्यात येते. तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकणार कोण पडणार सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.